तर आपण आता इथे बघणार आहोत पोलीस शिपाई चालक ठाणे शहर. तर या ठाणे शहरमध्ये वीस पदे दिलेली आहेत एकूण पोलीस शिपाई चालक या पद या पदासाठी. तर अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी चार जागा दिलेल्या आहेत एकूण. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी दोन आणि महिलांसाठी एक आणि माजी सैनिक असेल तर एक, अशा एकूण अनुसूचित जातीसाठी चार जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर आपण बघूया अनुसूचित जमातीसाठी एकूण दोन जागा दिलेल्या आहेत. सर्वसाधारणसाठी एक, महिलांसाठी एक, विजा अ साठी विज अ साठी एक पण जागा दिलेली नाहीये. भ ज ब साठी एक जागा दिली आहे, ते पण सर्वसाधारणसाठी एक दिली आहे. भ ज क साठी एक जागा आहे, ते पण सर्वसाधारणसाठीच आहे. त्यानंतर बघूया आपण भ ज ड साठी एक जागा आहे, ते पण सर्वसाधारणसाठीच आहे. त्यानंतर ई मा व इतर मागासवर्गीयमध्ये पाच जागा दिलेल्या आहेत एकूण. पाच जागेमध्ये सर्वसाधारणसाठी दोन, महिलांसाठी दोन अशा एकूण, त्यानंतर माजी सैनिकसाठी एक, अशा एकूण पाच जागा ई मा व साठी दिलेल्या आहेत. तर एस सी बी सी साठी दोन जागा दिलेल्या आहेत, सर्वसाधारणसाठी एक, महिलांसाठी एक, अशा एकूण दोन जागा एस सी बी सी साठी दिल्या. ई डब्ल्यू साठी दोन, सर्वसाधारणसाठी एक आणि महिलांसाठी एक, अशा एकूण दोन जागा ई डब्ल्यू एस साठी. तर अराखीव खुल्या प्रवर्गासाठी दोन जागा दिलेल्या आहेत, सर्वसाधारणसाठी एक आणि महिलांसाठी एक, अशा एकूण दोन जागा अराखीवसाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. तर अनाथसाठी तर एक टक्का याप्रमाणे या ठिकाणी ठाणे शहर पोलीस चालक भरतीसाठी अनाथसाठी एक पण जागा नाहीये. तर अशा एकूण वीस जागा ठाणे शहरमधून आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.